नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी लोकमान्य टिळक गणेशोत्सव मंडळाच्या माळभागचा राजा गणेशाचे दर्शन घेतले. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजेतील लोकमान्य टिळक गणेशोत्सव मंडळाच्या माळभागचा राजा गणेशाचे दर्शन घेतले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, रोहित कांबळे आणि ज्येष्ठ पत्रकार शिवाजी कांबळे यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यावेळी सामाजिक कार्यकर्त्या शोभा कांबळे, सौ शशिकला घारगे, सौ सीमा कांबळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, पत्रकार रवींद्र कांबळे, पत्रकार राजेंद्र कांबळे, पत्रकार इम्तियाज शेख, पत्रकार कौशिन मुल्ला, सचिन सकटे, वैभव नलावडे, शशिकांत वाघमोडे, पवन सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी यांच्यासहित गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.